अण्णा शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज दावणीला किती वासरं?
अठ्ठावीस गोरे दादा.
अठ्ठावीस गोरे आहे का?
हो,
अं, सगळे आदातच आहे का?
सगळे आदत आहे, दोन दोन दहा ते बाकीचे चार पाच.
आदात दोन दोन, आदात दोन दोन दात आहे.
हो, हे तुटून स्टार्ट करा आपलं.
हा हा आदात वासरू आहे.
हे आदत आहे. हो, सांगायला पस्तीस
हा सांगायला पस्तीस हजार रुपये, तीस हजार रुपयाला वासरू द्यायचंय.
तीसला फायनल यायचे, तीसला. हो, फायनल.
बारा महिन्याचं असन.
हा, बारा तेरा महिन्यामध्ये चालू आहे बरं का, चालू आहे.
हा चकडीला झोपेल का?
हो हो. ये सांगायला तर पंचावन्न एकावन्न द्यायचे फायनल.
या जोडीची एक्कावन्न हजार रुपयाला द्यायचे, सांगायचे पंचावन्न.
हो, फायनल. यांचे साठ हजार रुपये सांगायला आहे, हे फायनल पंचावन्नला द्यायचे.
हा हे पंचावन्न हजाराला द्यायचे.
हो, त्यांचे सांगायला पंचेचाळीस,
हा
बेचाळीस त्रेचाळीसला द्यायचे फायनल.
त्रेचाळीस हजार रुपयाला देऊ आपण, एकदम फायनल आहे, कमी जास्त काहीच नाही.
हा, एकदम फायनल बरं का, इथं कमी नाही होणार. यांचे सांगायला पन्नास आहे, हे हे म्हणजे फायनल पंचेचाळीस द्यायचे, पंचेचाळीस.
हा हा
हो, फायनल.
पंचेचाळीसला द्यायचे.
याचे सांगायला पस्तीस हजार रुपये, हे फायनल तीसला द्यायचे द्यायचे.
हा तीस हजार रुपयाला आहे, द्यायचं आहे. प्युअर म्हैसूर आहे, चालू आहे.
हां, ये हा प्युअर चालू आहे.
झुपून देणार आहे का?
ये दोघं रेसचे आहे ते, दोघं रेसचे.
हा
आपण यांची बोली करू डायरेक्ट, डायरेक्ट यांची बोली करू.
बोली करून देणार, झुपून देणार, छकडीला झुपून देणार, फेरा काढून देणार.
हा, दोघं साईड पाहिजे ते. हो, त्यांचे सांगायला त्यांचे ऐंशी हजार रुपये.
सांगायला ऐंशी हजार रुपये,
हो, पण सत्तरला फायनल द्यायचे ते.
सत्तर हजार रुपयाला द्यायचे.
हो, फायनल हा चालू आहे ते.
दोघं दाताला कसे?
नाही, आदत आहे दोघं, आदत आदत आहे,
आदात आहे का दोघं? दोघंही आदात आहे मित्रांनो,
आदत आहे. ते बी दोघं आदत आहे, ते बी दोघं चालू आहे, दोघं चालू आहे हे बी.
हे दोघंही आदात आहे. हा दोघंही चालू आहे.
हो,
हा हे यांचा पण फेरा काढून देऊ आपण.
सांगायला यांचे ऐंशी हजार रुपये फायनल, ऐंशी हजार रुपये आहे, पण सत्तर एकाहत्तर द्यायचे फायनल.
हा सत्तर एकाहत्तर हजार रुपयाला द्यायचे.
हो, फायनल.
प्युअर म्हैसूर आहे.
हो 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 हो, जोडी ते बी चालू आहे बरं का.
हे जोड आहे का?
आपलं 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 बच्चा
हे बी चालू आहे. हा
आपला हे बी चालू आहे.
फुलकरण वासरू मित्रांनो, पाहू शकता.
ते बाजू द्या.
हा आदात आहे का?
हो,
काय किंमत आहे याची?
सांगायला एक्कावन्न, फायनल कशाला द्यायचे, कशाला द्यायचे, कशाला फायनल द्यायचे.
सांगायला एक्कावन्न हजार आहे, एक्केचाळीस हजार रुपयाला द्यायचं आहे.
हो,
व्यवहारात दोन हजार दोन हजार करू, जास्ती नाही.
बस बस, जास्त नाही. त्याचे बी सांगायला एक्कावन्न हजार रुपये, पण किती पेक्षा नाही द्यायचे फायनल.
हा हजार दोन हजारचा मानपान करतो आपण यूट्यूब मार्फत.
बस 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 बस. हो हो.
हे हे कसे?
ही जोडी सांगायला पंच्याहत्तर आहे, पण एकाहत्तरला फायनल द्यायची द्यायची
ही जोड आहे. हा हा एकाहत्तरला फायनल द्यायची. पाहू शकता मित्रांनो, एकाहत्तर हजार रुपये किंमत आहे.
फायनल द्यायची.
फुल करंट फुल वासर आहे.
हो हो हो.
या याचे
म्हणजे सांगायला पस्तीस, तीसला द्यायचं फायनल.
तीस हजार रुपयाला द्यायचं आहे आपल्याला फायनल.
याचे बेचाळीस हजार रुपये, हे हे छत्तीस हजाराला द्यायचे फायनल.
याचे बेचाळीस हजार, छत्तीसला द्यायचं आहे.
हो.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेसष्ट सत्तावन्न सदोतीस, अण्णा चौधरी, चाळीसगाव.
अण्णा चौधरी चाळीसगाव. अशा प्रकारचे शर्यतीचे वासरं आपल्या दावणीला मिळून जातील, पाहिजे तसे वासरं भेटतील आपल्याकडे.
हो हो हो, बरोबर बरं. आम्ही तर ते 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 आम्हाला बोलतील, बस झोपून द्या, दाबू नाही, दाबू नाही, पाठीवर जाऊ तुम्ही, पाठीवर तुम्ही झोपून घ्या, झोपून घ्या.
हा झुपून पण देणार, पाठी बाजूला झुपून देणार. हा
फक्त एवढं आहे, उन्नीस वीस फक्त पहिल कमी पहिल जास्त पहिल सर पहिलं तर घेऊन जायचं तर घेऊन जा.
हा बरोबर आहे, बरोबर.
आणि आमचा घरचा आहे.
हा घरचा आहे का?
हो, आमचा घरचा आहे.
घरचा आहे का?
हो, एक पाच चांगला किंमत त्याची.
एक पाच. काय नाव नाव काय त्याचं?
एक पाच. त्याच्यावर नाव नाही ठेवलंय आम्ही.
असं आहे का?
कसं आहे, गडगडे म्हणलं कोणा ते मामाला जास्त फोन करता.
बरोबर आहे.
हा, त्याला साठ साठ पासष्टला मागू राहिले.
साठ पासष्टला मागताय.
हा, दोनच दहा ते.
दाताला कसं आहे? दोनच दात आहे.
हो,
जात कोणती आली?
घरचा आहे आमचा.
म्हैसूर आहे का?
अहो खास खास म्हैसूर दादा, चीज आहे.
खास म्हैसूर आहे का?
हा, चीज आहे चीज.
चीज आहे एकदम. अशी वस्तू येत नाही परत परत.
हा, नाही येणार दादा, वस्तू आहे ना हो.
वस्तू आहे, एक नंबर वस्तू आहे.
हो,
दाताला दोन दात आहे.
हे पा साहेब,
दोन आहे ना?
हे पा.
दाताला दोन आहे. पाहू शकता मित्रांनो.
हो, काढा फोटो.
याची काय होईल फायनल?
त्याला आता कसं दादा, आता तो आम्ही हाऊस म्हणून आलेले, जरा आम्हाला महिना दोन महिने थोडं त्याची हाऊस करायची.
हा, मग द्यायचं आहे का?
हा, म्हणजे चांगला आहेच पाहणार आहे तो.
हा,
असं बसतं म्हणजे मग आम्हाला भेटणार नाही लवकर बा. दोन एक महिने दोन एक महिने थोडे हाऊस वगैरे करून घेऊ, मला मग किंमत देऊन टाकू.
बरोबर आहे. हो, देऊन टाकू. धन्यवाद.
हो दादा, नमस्कार.
नमस्कार सलमान शेठ, नमस्कार.
हे बी आदात आहे. नमस्कार.
किती आहे आज वासरं?
आपल्याजवळ दहा दोन दिले आपण.
दहा वासरं आहे का? आता वासरच चालतील का इकडून पुढं?
हा चालेल. वासर वासर पाडव्यापर्यंत वासरच चालतील.
वासराचे वासरच चालतील.
त्याच्यानंतर बैलांचं सुरुवात होतील.
बैलांचा सीझन सुरू होईल.
ऊस ऊस ऊसतोडीचे शेतकरी जे बैल घेतील शेतकरीला पेरणीसाठी, तेव्हा बैल चालू होतील.
हा, बरोबर आहे. चालू होतील. या वासराची,
ते आदात वासरू आहे.
या आदात वासरू आहे.
हा, सांगायचे तीस हजार रुपये, पंचवीस हजारला वासरू सोडून देऊ.
हा, सांगायचे तीस हजार रुपये. पंचवीस हजार रुपयाला द्यायचं आहे.
एकदम रिजनेबल किंमत आहे, पंचवीस हजार रुपये.
हा, पंचवीस हजार रुपये एकदम
आदा ते लांबा लचका एकदम सुपर आहे.
हि- हिशोबात किंमत आहे एकदम.
हातापायात एकदम हिशोबात किंमत आहे आपल्याजवळ पंचवीस हजार.
बरोबर.
व्हिडिओ मारा त्याच्यावर.
पंचवीस हजार, पंचवीस हजार, तीस बत्तीस, पंचवीसला द्यायचं.
सांगायचे तीस बत्तीस आहे, फक्त पंचवीस हजारला. हे सकरात ऑफर आहे.
संक्रांत ऑफर.
हे बी आदात वासरू आहे.
आदात वासरू आहे.
हा, याचे बी सांगायचे पस्तीस हजार रुपये, एकतीस हजारला सोडून देऊ आपण.
हा, पस्तीस हजार रुपये. एकतीस हजार रुपयाला सोडू आपण.
सक्रात निमित्त आल्यावर तुमच्या याच्या युट्यूब याच्यात आले दोन हा दोन हजार डिस्काउंट देऊ आपण, एकोणतीस हजारला वासरू देऊ.
वापस नाही आपल्याकडं. दोन हजार डिस्काउंट, एकोणतीस हजारला देऊ आपण.
दोन हजार डिस्काउंट देऊ. हे दोन दोन दात वासर आहे.
हे दोन दोन दात वासर आहे.
हा, गाड्याला छकड्याला चालू आहे.
छकड्याला चालू आहे.
दोन दोन दात आहे.
हा
त्यांचे सांगायचे पासष्ट हजार रुपये, एकसष्ट हजारला सोडून देऊ आपण.
हा, एकसष्ट हजाराला सोडून दे.
एकसष्ट हजारला फायनल.
याचं काय सांगितलं? याचं काय सांगितलं?
याचे सांगायचे एक्केचाळीस हजार रुपये. आदात वासरू आहे.
आदात वासरू आहे, एक्केचाळीस हजार रुपये.
हा, एक्केचाळीस हजार रुपये, पस्तीस हजारला वासरू सोडून देऊ.
हा, पस्तीस हजारला वासरू सोडू.
अठ्ठावीस हजारची मागणी झालेली आहे त्याची.
अठ्ठावीसला मागणी झाली. पाहू शकता मित्रांनो,
घे पुढे.
पस्तीस हजारला फायनल आहे.
हा साधा ती हा बी घोड्यासोबत बैलासोबत कोणत्याही बैलासोबत हाकला काही अडचण नाही, हाकलून देऊ आपण हे.
सहा दाती का? हाकलून देणार आहे का? पाहू शकता मित्रांनो, पंचावन्न हजार, एक्कावन्न हजारला द्यायचं आहे.
याची बी सांगायचे पंचावन्न हजार रुपये, एकावन्न हजारला सोडून देऊ आपण. एकावन्नला सोडून देऊ आपण.
एक्कावन्नला द्यायचं आहे मित्रांनो.
पुढे गे रे.
पाहू शकता. दाताला कसं आहे?
सात हाती.
सहा दाती का?
हा करदाता वरीवर.
करतात हवारीवर आहे.
हा, शेती कामाचा आहे. बस बस बस, पांढरे पांढरे, शेती कामाचा आहे तो.
शेती कामाचा आहे. शेती कामाचा आहे. दाताला कसं आहे?
मद्रासी शेती कामाचा. बत्तीस हजारला आहे बघ.
बत्तीस हजारला द्यायचं आहे.
बत्तीस हजार पूर्ण झालेला आहे, करदाता वरीवर.
पूर्ण आहे का दाताला? दाताला पूर्ण झालेला आहे.
बत्तीस हजारला आहे बघ.
अशी संपूर्ण दावण आहे सलमान भाऊची आणि एकच नंबर क्वालिटीचे शर्यतीचे वासरं भाऊच्या दावणीला मिळतात. भाऊ, अशाच प्रकारचे वासरं भेटतील आपल्या दावणीला पाहिजे तसे.
हो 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 व्हिडिओ व्हिडिओ घ्या, व्हिडिओ घ्या, व्हिडिओ घ्या, व्हिडिओ घ्या.
पहा बरं, करंट आहे वासराला.
बस आला बस.
सलमा सलमान शेठ, तुमचा मोबाईल नंबर, नाव सांगा.
सलमान भाऊ, अठ्ठ्याण्णव पन्नास पंचावन्न बारा सोळा.
हा.
कधी संपर्क करा.
सलमान खान, चाळीसगाव व्यापारी.
जे रिजनेबल किंमत सांगेल तुम्हाला त्याच्यात हजार पाचशे कमी करून आपण शंभर टक्के देणारे माणसं आहे.
हा, हजार दोन हजारचा मान देतो आपण.
हजार दोन हजारचा मान देऊन आपण शंभर टक्के व्यवहार करणारे. जे किंमत सांगितलेली त्याच्यात त्याच्यात सुद्धा हजार पंधराशे रुपये आपण डिस्काउंट करू.
हा, ती एकदम हिशोबात व्यवहार होईल. हा,
भाड्यानिमित्त डिस्काउंट करू आपण आणि शंभर टक्के वस्तू देऊ आपण.
शंभर टक्के देऊ,
गिऱ्हाईकाचा कॉल आल्यावर आपण परत करणार नाही, आपल्याजवळ वस्तू राहिल्यावर.
वापस करणार नाही. कसं आहे दाताला? आदत वासरू मित्रांनो. समाधान भाऊ चौधरी यांचा आदत वासरू आहे, पाहू शकता.
जागेवर ब्रेक.
उलटो.